जालना शहरातील संभाजीनगर येथे संभाजीनगर बॉईज आणि नजीरभाई मित्रमंडळ यांच्या वतीनं गोकुळाष्टमी निमित्त भव्य अशी दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं उद्घाटन शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी नजीरभाई मित्रमंडळाचे सदस्य, पदाधिकारी आणि संभाजीनगर बॉईज मित्रमंडळाचे सदस्य तसेच पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या दहीहंडी महोत्सवाला उपस्थित झाले होते. कारण हा दहीहंडी महोत्सव म्हणजेच शहरातील एक मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दहीहंडीची उत्सुकता संपूर्ण शहरात दरवर्षी सालाबादप्रमाणे असतेच आणि यावर्षी देखील मोठ्या उत्सवात हा दहीहंडी सोहळा जालना शहरामध्ये पार पडला आहे. यावेळी बोलताना माजी मंत्री अर्जुन खोतकर म्हणाले की नजीरभाई यांनी जो कार्यक्रम दहीहंडीचा आयोजित केलाय, देशात राज्यात दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकारणी करत आहेत, त्याला हे सडेतोड उत्तर आहे. कारण एका मुस्लिम बांधवाने दहीहंडी महोत्सव आयोजित करणं ही आजच्या युगाची एक सर्व धर्म समभावतेचा संदेश देणारी दहीहंडी आहे. कारण दहीहंडी हा फक्त एक काल्पनिक कार्यक्रम आहे, मात्र या दहीहंडीच्या माध्यमातून सर्व द्वेष प्रत्येकाच्या मनामधून निघून जावोत आणि सर्व नागरिक गुण्या गोविंदानं नांदोत हीच अपेक्षा आहे. या दहीहंडीच्या माध्यमातून मी ती अपेक्षा व्यक्त करतो. तसेच नजीरभाई यांनी जो कार्यक्रम आयोजित केलाय यातून सर्वांनी बोध घ्यायला पाहिजे, कारण हिंदू असो अथवा मुस्लिम असो, सर्वात अगोदर आपण एक माणूस आहोत आणि माणसाने माणसासारखेच वागायला पाहिजे, ना की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं. आज जालना शहरामधून संपूर्ण देशाला एक नवा संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून देण्यात आलाय, असं मत यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलं आहे.